मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत साजरा होणारा महिलांना अत्यंत आवडीचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकवाचा. एकमेकींच्या घरी न जाता सर्वजण एकत्रित येत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आतापर्यंत अशा कार्यक्रमांना फक्त सुवासिनींना आमंत्रण दिलं जायचं, मात्र या जुन्या परंपरेला छेद देत विधवा महिलांना बोलवून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाफगाव या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला. विधवांच्या आयुष्यात सामाजिक सन्मान निर्माण करून मानसिक सक्षमीकरण करणे याच उद्देशाने ग्रामपंचायत वाफगाव यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विधवा महिलांचे धाडसी पाऊल, रूढी परंपरांना छेद देत हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. समाजात विधवा महिलांना धार्मिक कार्यक्रमात तितके महत्त्वाचे स्थान नसते. आजही आपला समाज या परंपरेत अडकलेला दिसून येत आहे. परंतु हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजे एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला दिलेला मान असतो. या विचाराने प्रेरित होऊन हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने संगीता शिंदे, साधना कराळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी महिलांमधून बोलताना ॲडव्होकेट क्रांती कराळे गारगोटे व साधना कराळे यांनी उपस्थितांची मने जिंकली. तसेच यावेळी प्रामुख्याने ग्रामसेवक सांडभोर मॅडम, मयुरीताई टाकळकर, ग्रामपंचायत सदस्य सोनल लंगोटे, गीता नगरकर, ग्रामपंचायत सदस्य इंदुबाई टाकळकर, ऑपरेटर ढेरंगे मॅडम तसेच पंचक्रोशीतील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लक्षात आलं नाही आणि मम्मी आणि डॅडीच्या खेळामध्ये ते कार्ट्या मायकल जॅक्सन म्हणून गल्ली गल्लीमध्ये फिरायला लागले. म्हणून संस्कारांची पहिली पिढी निर्माण करायचं काम कोणी करायचंय तर प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मातेनं आपल्या मुलाला संस्कारांचे विचारांची चांगली पिढी घडवण्याचं काम केलं पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये अशी एक पिढी झाली की शहाजी राजांना शिवाजी राजांना आणि शिवाजी राजांनी संभाजी राजांना घडवलं आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 32 मनाचं सोनेरी सिंहासन निर्माण झालं. आणि म्हणून मला वाटतं की आमच्या स्त्रियांमध्ये इतकी ताकद असताना, इतकं काही करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असताना स्वतःला अबला म्हणून तुम्हाला कोणी घेऊन समजायला सांगितलं, तुम्ही तर सबला आहात. कारण एक स्त्री असते ना घरातील, ती त्या घरातील मी तर म्हणते करता असते. कारण एक स्त्री जरी एक दिवस आजारी असेल तर तिच्या घराची अवस्था काय होते ही आपण पाहिलेली आहे. मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे साता जन्माचं नातं हे लग्नानंतर बांधलं जातं आणि हे साता जन्माचं नातं एकदा बांधलं, एकदा त्याच्या नावाशी आपली नाळ जोडली गेली, त्याच्या नावाशी आपलं नाव जोडलं गेलं तर ते शेवटपर्यंत आपण त्याचं नाव लावणार असेल तर त्याचे अधिकार आपण काढून का द्यायचे लोकांना?
ते अधिकार आपणच आत्मसात केले पाहिजेत. हे विधवा सती हे कुणी सांगितलं? अहो ज्यावेळेस शहाजी राजांचं निधन झालं होतं आणि जिजाऊ माता सती जायला निघाल्या होत्या आणि जिजाऊ माता सती जायला निघाल्याच्या नंतर अरे रयता जमली होती, रयतेच्या डोळ्यातून अश्रू येत होते, ढसा ढसा रडत होती. जिजाऊ आऊसाहेब तुम्ही जाऊ नका सती, या रयतेचं काय होईल, आमची रयता सगळी जनता सगळी अनाथ होऊन जाईल, तुम्ही सती जाऊ नका. जिजाऊ पुढे पुढे जात होत्या, पण अचानक लोकांचा एवढा मोठा आक्रोश पाहिल्याच्या नंतर जिजाऊ माता माठीमागं आल्या आणि जिजाऊंनी ठरवलं की सती जायचं नाही आणि ती सती जायचं त्यांनी निर्णय मागे घेतला आणि जिजाऊ रयतेसाठी उभी राहिली आणि रयतेवरती अन्याय अत्याचार होणाऱ्या प्रत्येक स्त्री मागं, प्रत्येक माणसामागं, प्रत्येक कुटुंबामागं उभी राहिली. आणि आज ती जिजाऊ जर नसती तर या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य या महाराष्ट्राच्या मातीत उभं राहिलं नसतं. अहो सावित्री
आहे माहित नाही, त्यांच्या मनातल्या भावना मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः हे म्हणजे नाही का, माझे मिस्टर जाऊन आता 2-3 चौथं वर्ष चालू झाले. एकांतात जेव्हा मी होते, जेव्हा मला खूप खूप म्हणजे मनातून पूर्ण खचून गेले होते, तेव्हा ह्या 2-3 ओळी मी लिहिल्या होत्या. विधवा पण माझ्याच नशिबी का, विधवा पण माझ्याच नशिबी का, मरण कुणाला कधी चुकले आहे का, त्याच्या मरणाची शिक्षा मला का, त्याच्या मरणाची शिक्षा मला का, माझा शृंगार ओरबडण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? कुंकवाचा अधिकार लग्नानंतर नाही भेटला, कुंकवाचा अधिकार लग्नानंतर नाही भेटला का म्हणून तुम्ही पुसून टाकला? नवरा गेल्यावर शृंगार नको म्हणे.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल कुऱ्हाडे, वाफगाव. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.